काय होत ताई, आल्या का? बरे हो का?
हा आले की. हा बरे आहो. जसं काही मनाच पाठवली तुम्ही.
नाही.
भाऊबीज आहे म्हणून मी आली भावासाठी माझ्या.
हो का? आम्हाला वाटलं 5 लाख घेऊन गेल्या, आता तोंड बी दाखिना काय की वाटलंय.
हा 5 लाख गेले म्हणून सोडतोय तुम्हाला. सोडणार. जेवढी मायबापाची प्रॉपर्टी आहे तेवढी ती चौघाच्या नावावर पण बरोबर वाटणी झाली पाहिजे तरच सोडणार आहे माहेर. 5 लाख रुपये दिले मग काय सोडणार आहे म्हणताय काय? तुमच्या बापाला पण सोडणार.
बसा.
कशाला आली माही हे घे म्हणत असाल तुम्ही तर. होय वहिनी, होय वहिनी, बरोबर की नाही?
नाही नाही, तसं कसं? नाही नाही, तसं नाही हो.
तसं नाही, तुम्हाला तर तसंच वाटत असेल मनामध्ये, कशाला आली माही हे घेईन असं वाटत असेल तुम्हाला.
नाही. महिन्यातून 10.
काय बोलल्या काय?
नाही नाही, आम्ही कुठे काय बोलतो.
पाणी तरी द्या. आलं तर बसा बी म्हणत नाही.
बसा तर, बसा बसा बसा. मग चहा आणू की?
आणू की देऊच नका, कशाला आणताय? दाखवान घेऊन जा. दादा कुठे गेलाय? दिसणार झालाय.
आहेत आहेत, पण ते शेताला गेलेत काम करायला.
आज रक्षाबंधन आहे, त्याला माहित नाही वय?
नाही, माहीत होतं, पण ते काम निघाले म्हणून गेलेत.
त्याला माहित नाही लाडकी बहीण येते तिकडे रक्षाबंधनाला दरवेळेस. हा आपण घरी राहावं तेच आहे त्याचं खवा उभी दे भनभन्या भनभन भनभनच करत राहते.
काय मग ताई, साडी बिडी तर लयच भारी घेतल्या.
हा मग रक्षाबंधन आहे ना, साडी बिडी घालून यावं लागेल ना. मग काय जुन्या साड्या घालून म्हणते काय? छोटा मोठा कार्यक्रम असला की मला प्रत्येक सणाला साडी पाहिजे. आणि काय ग वहिनी, हे भिंत्या भिंत्या कसल्या घाण घाण करून ठेवल्या माय? आणि बिन खाता की नाही कलर करून घ्यायना झाले की त्या दादाला सांगायला झाले. हा नुसतं हुलक्या यासारख्या भिंत्या करून ठेवल्यात नुसते.
कामासाठी तर आम्ही पैसे काढूनच ठेवले होते की, पण तुम्हीच 5 लाख घेऊन गेल्यावर आम्ही कसं करावं बरं?
5 लाख रुपये घेऊन गेले म्हणताना माझ्या मायापाची घेऊन गेला. तुमच्या काय माहेरच्या आणून दिल्या काय मला?
आता आमची हालतच झाली तसली खराब, तुम्ही आमचे पैसे घेऊन गेल्या.
हा एवढं बोलून काय मी सोडणार नाहीये. रक्षाबंधनला मी आला त्याच्यासाठी. हा प्रॉपर्टी मागायलाच आला. जोपर्यंत माझ्या प्रॉपर्टी नावावर करत नाही चौघाच्या नावावर बरोबर इसा, तोपर्यंत मी राखीच बांधणार नाही. सांगून ठेवतो वहिनी, सांगा दादाला बी.
काय बाई, आमच्या नंदची तर लालच कधी संपते की काय नाही की, काय आमचं सगळं पुरं घरच लुटून जाते काय की. येते महिन्यातून 10 12.
वहिनी ऐकले का? ते दादा का माहिती की बघा बरं फोन लाव. बसून बसून कंटाळा आला का माझ्या पायाला मग येण्यात. बघा कधी येते की दादा. हा लावा फोन, लावा लावा.
हां हां, थांबा थांबा, फोन लावतो. हॅलो, हां ते ताई आल्यात घरी. हां हां, रक्षाबंधनला आले.
तुम्ही कशाला बोलताय? मी बोलतो त्या इकडं.
ताईला बोला.
हा दादा बरं आहेस की?
हॅलो अक्का, बरी आहेस की? कधी आली?
आई दुपारी चालाव, किती वेळ झाला वाट बघलो लाव, येनाच गेलास बघ. ये की भाऊ लवकर, मला बी जायचं आहे.
नाही, ते थोडं काम आलं होतं. होय. हा, ते काम झालं की येतो 5-10 मिनिटात.
ये ये लवकर ये, मला बी जायचं आहे.
हा हा, आलो आलो.
हा, ये. जरा येतो म्हणा दादा, ती काय ते पटपट खायला पियाला करा, जायचं आहे मला बी.
कशी गोडी लावती भावाला म्हणजे.
बोल.
भावाला म्हणजे कसली गोडी लावते बाई, नुसती प्रॉपर्टी लुटायच्या कामाची.
आला होय दादा, आलास का? ये ये ये, बस बस बस, ये ये इथं बस.
आई बस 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 बाई, बस बस, तू बस. तू कुठं उभा राहिलायस?
मग दादा लय वेळ लावलास बघ, लय वाट बघून बघून कंटाळा आला.
हा, ते शेतामध्ये जरा उशीर झालाय.
काय करत होता शेतामध्ये?
हा, ते पावसाने लय कीड पडले मुगा उडदावरी, फवारणी करायची होती म्हणून गेलो होतो. हा, तू येतोस की नाही की वाटले आता आम्हाला पैसे घेऊन गेलीस आता.
होय, बर बर, बस इथं बस.
आता आमची बहीण येते की नाही की वाटले.
राखी घेऊन आला, राखी बांधून जावा भावाला म्हणून. हा, चांदीची राखी आणला, तुला माहित आहे का?
हम्म. होय, राखी बी घेऊन आलीस, बर केलीस.
तुझी बायको तर आल्यापासून चहा बी दिली नाही, चहा करू की वहिनी म्हणून आली.
होय वहिनी, की चहा केली नाही.
सांग जरा तिला काहीतरी रीतभात जरा शिकव जरा तिला.
हा, ती तसलीच आहे बधीर.
मग चांदीची राखी आणला, हे बघ मस्त राखी आणला तुला, तुला आवडून तशी राखी आणला, हे बघ मस्त, माहितीये का?
ती तिची नादात राहते. हम्म. राखी आणली, चांदीची राखी आणलीस.
बस इथं बांधतो.
आबा, लईच आवाज आहे बाबा माझ्या बहिणीचा आता.
मस्त आहे की बघ बरं, किती छान आहे राखी.
हा, भारी आणलीस बघ.
हा
हा.
बघ बरं किती छान दिसला तुला राखी हाताला.
नाही नाही, चांगली आहे, चांगली आहे.
मग
हा. नाही नाही, मस्त राखी आणलीस बघ.
अरे भाऊ, रक्षाबंधन काय वर्षातून एकच बार येते, त्याच्यामुळे म्हणलं जाऊ दे चांदीची राखी घेऊन जावं भावाला म्हणून घेऊन आलो बघ.
हा, होय बघ, ते बी बरोबर आहे. हा.
आवडली ना तुला?
आवडली की.
मग झालं.
नाही नाही, आवडली आवडली. हा, मग जेवण बिवण करू चल आता.
भाऊ मला गिफ्ट काय
माग की, तू मागल ते देतो आता. तू चांदीची राखी आणलीस बाबा. हा, सांग सांग, काय पाहिजे माग.
जरा आले.
मागे बहीण माग, काय लई आहेत का मला बहिणी?
हे बघ दादा, तू म्हणलास की नाही बहीण तू मागन ते तुला मी देतो म्हणून म्हणलास की नाही रक्षाबंधन, काहीच नाही बघ, फक्त याच्यावर
हा, मागाल ते देतोय माय, बोल.
पेपरवर छोटीशी सही कर.
सई.
छोटीशी सही पाहिजे तेवढं देऊन टाक.
आता हे कागद कशाचं होय?
हे बघ धर.
हा, चांदीची राखी याच्यासाठीच आणलीस बहीण. हा, हाय ते बी गंडवून घेऊन जाऊ म्हणायस काय बहीण तू आता?
मग तुला काय वाटले रक्षाबंधनला काय तेवढ्या लांबून असेच येऊ काय?
थोडं तरी ठेव शिल्लक माझ्या लेकरायला बी. काय बाबा दुनिया आली आजकाल, बहीण नाही गेलं, भाऊ नाही गेलं.